या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
नमस्कार. काल आपल्या हिवरेतर्फे नारायणगावच्या गावामध्ये साधारण 20 ते 25 एकर शेत ऊसाला आग लागली होती आणि सर्व ऊस त्या ठिकाणी पूर्ण जळीत झाला होता, म्हणजे जळून खाकच झाला होता. आणि जळीत झाल्यानंतर काल साधारण 3 ते 4च्या सुमारास जळीत झाल्यानंतर कारखान्याचे चेअरमन माननीय सत्यशील दादा आणि शेतकी अधिकारी सचिनदादा पाटील साहेब ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आणि या सर्व ऊसाची पाहणी केली. ऊसाची पाहणी केल्यानंतर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आज आपण इथे या सर्व ठिकाणी या ठिकाणी पाहू शकता. सर्व कारखान्याचे कर्मचारी वृंद असतील, त्याचप्रमाणे साधारण 150 ते 200 ट्रॅक्टरची या ठिकाणी म्हणजे वाहतूक करण्यासाठी कारखान्याने या ठिकाणी जुगाड पाठवलेली आहेत. आणि सर्व 20 एकरचा ऊस आत्ता साधारण 10 वाजून 45 मिनिटं झाली, म्हणजे 12 सुद्धा वाजलेले नाहीत आजचे. म्हणजे कालची घटना होऊन 24 तास होण्याच्या अगोदर हा सर्व जळीत झालेला ऊस हा कारखान्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी पोच होणार आहे. कारण जळीत झालेल्या ऊसाचं साधारण 24 तासाच्या नंतर साधारण वजन कमी होण्याची शक्यता असते, परंतु असं वजन घटू नये आणि शेतकऱ्यांची काळजी व्हावी यासाठी कारखान्याच्या वतीनं सर्वतोपरी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न करण्यात आहेत. घटना 100% दुर्दैवी आहे, घडलेली आहे, परंतु त्यानंतर सुद्धा शेतकऱ्याला आधार देण्याचं काम या विघ्नहर सहकारी कारखान्याने दाखवलं. त्याबद्दल मी आमच्या हिवरेतर्फे नारायणगावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विघ्नहर कारखान्याचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.